नमस्कार मित्रांनो, सोजंगा यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज कासेगावमध्ये माझ्याच गावामध्ये आजचं मैदान आहे आणि मैदानामध्ये आलेले बैल आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कारण सर्व टॉपचे बैल मित्रांनो मैदानामध्ये येत असतात आणि त्याच्यामध्ये खूप सारी चुरस वगैरे होते, कारण मैदानाचा स्पीड आहे ना, तर आजचं बघायलाच मिळणार आहे. कारण मला तर वाटतं आज मैदान जर झालं ना तर सोळा सेकंदाचं मैदान होणार आहे गावठीमध्ये आणि घाटीमध्ये झालं तर अठरा वीसमध्ये अठरा वीसमध्ये असणार आहे. आणि त्यातला हा मित्रांनो व्ह्यू आहे ना पाहायला मिळणार आहे कोकणातील. कारण मित्रांनो कोकणामध्ये बोललं ना तर क- नागरनी स्पर्धा बोललं तर खूप सारे नामवंत जाकी पण पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो टॉपचे बैल मित्रांनो एका साईडला बुलेट आहे, तर एका साईडला सर्जा आहे, तर एका साईडला पप्पे आहे, तर एका साईडला तुफान आहेत. तर असे खूप सारे टॉपचे बैल आज पाहायला मिळणार आहेत माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून. तर मंडळी, आज मैदानामध्ये कोणते बैल आलेत आणि कोणते बैलगाडा मालक आलेत ते पण आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण कोकणातील हे मैदान फक्त माझ्या चॅनलकडून मित्रांनो अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते. जर चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशा नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मंडळी.
आपल्या इथं आपल्या गावचं मैदान आहे आणि जर बघायला गेलं ना तर कोकणामध्ये खूप सारे नागरणी स्पर्धा बोललं ना तर मैदानं खूप सारे होत होत आहेत. आणि त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आज आपलं घरचंच मैदान आहे आणि घरच्या मैदानावरती मित्रांनो हे दादा आलेले आहेत. तर नाव काय तुझं?
सार्थक देसाई.
तुझं तुझं मला नाव काय? ओके, तर आज बैल कोणतं घेऊन आलं?
बैल मोरा आणि पाखरे.
तर मंडळी पाहू शकता या साईडला मोर आहे आणि त्या साईडला पाखरे आहे. तर मैदान वगैरे बघून आलं?
मैदान
ओके, बैलांना दाखवलं मैदान?
बैलांना अजून नाही.
तर बैलांना आता थोड्या वेळात ब- मैदान दाखवण्यासाठी जाणार. तर मंडळी पाहू शकता, कुठून आलं बोललं?
तुरळगाव, शेजारच्या गाव.
तर मंडळी पाहू शकता तुर्लेतून हे आलेले आहेत, आपले मंडळी आहेत, म्हणजे शेजारचंच गाव आहेत. कारण नागरणी स्पर्धा बोलले ना तर टॉपचे बैल खूप आहेत मित्रांनो. लांजा, इकडे चिपळूण, परत गुहागर या साईडनी बैल येत असतात मैदानामध्ये. तर मंडळी आपण पहिला रस्त्याच्या तिकडे होतो आणि त्या साईडला खूप सारे बैल पाहायला मिळाले आणि आता आपण आलो इकडे पलीकडे. तर पला पलीकडे जर मित्र आलात ना तर ह्या साईडला परा आहे, पऱ्याच्या पलीकडे आपण हे बैल बांधलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. कारण प्रत्येक बैलगाडा बोलत असतो की आमचे बैल दिसत नाहीत, पण कसं असतं मित्रांनो जर बघायला गेलं ना प्रत्येकजण बैल आपलं बांधतो खूप, म्हणजे असं जिथे जागा भेटतो ना तिथे जागा बांधत असतात. कारण आपण तिथपर्यंत फिरणार तोपर्यंत आपला वेळ सर्व निघून जातो, मग लगेच तिकडे शर्यत चालू होते. मग जे जवळजवळ जेवढे बैल असतात ना ते आपल्याला हे सर्व आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर असे हे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर पाहू पुढे. तर आज कासेगावामध्ये ह्या सर्व बैलगाडी प्रेमींचं मित्रांनो खूप खूप स्वागत आहे. तर दादा आपलं नाव काय?
माझं नाव सुधीर गणपत सावर्डेकर.
ओके दादा, तुझं?
दीपक शांताराम खांडे.
ओके, तर आज आपण कुठून आलात?
आज आम्ही असरोड्यावरून आलो.
तर असोड्यामधून आलात. तर मैदान वगैरे पाहिलं आहे का?
हो, मैदान स्वतःच पाहणी केले. उत्तमच मैदान आहे आणि शिस्तबद्ध मैदान आहे.
ओके.
आयोजक उत्तमाचे आहे आणि मैदानात रोपण न होणार अशी शक्यता मला आहे, कारण मी स्वतः त्याची चाचणी केली.
ओके ओके. तर मंडळी पाहू शकता, आज प्रत्येक बैलगाडा मालक जर गाडीतून जर उतरला ना तर पहिलं मैदानाकडे लक्ष टाकतो की आपल्या बैल किंवा मैदान कसं आहे, त्याच्यानंतर मग ते बैल वगैरे आपले मैदानामध्ये उतरवतात. तर काका जर बघायला गेलात तर काही दोन ते तीन वर्ष आपल्या इकडे कासेगावामध्ये स्पर्धा होतात आणि जी तिन्ही दोन्ही मैदानं झाली नाही मागच्या वर्षी ते अलग अलग ठिकाणी झालेत. हे आजचं नवीन मैदान आहे, तर त्याच्याबद्दल अजून काय काका सांगू शकता की?
नाही, मैदानातील उत्तम आहे, जागाच चांगली आहे, पार्किंग व्यवस्थित आहे, कोणाच्या कोणत्याही सरकारी वाहनाला अडथळा नाही आहे, पब्लिकला उभं राहायला सोयीस्कर जागा आहे आणि विशेष म्हणजे बैल बांधण्यासाठी जागा उत्तमाची आहे.
हो ओके, तर धन्यवाद. पण कासेगावातील सर्व मित्रांनो, बैलगाडी प्रेमींचा आलेल्यांचं खूप खूप धन्यवाद. कारण बघायला गेलं तर आज आमचं घरचं मैदान आहे आणि तिथे आपण व्हिडिओ बनवत असतो प्रत्येक मैदानामध्ये. कारण आज आमच्या घरच्या मैदानामध्ये आलेले सर्व शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी परत पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. ह्या साईडला पाहायला मिळतोय रुपेश आहे, तर सरंदेमधले हे बैल घेऊन आलेत. तर बघायला गेलं तर नाव काय आहे त्या बैलांचं?
तो आहे पांढरा सु- राजा आहे तो सुंदर आहे.
आणि तिकडे येतो तर मंडळी पाहू शकता इकडे राजा आहे आणि तो ब्लॅकवाला आहे तो सुंदर आहे. तर असे नवीन नवीन बैल पाहायला मिळतात आणि ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी आपलं चॅनल कोकण एक संगमेश्वर आणि आपलेच सदस्य बोलायला लागतील, कारण आपलं चॅनलच संगमेश्वरमधलंच आहे आणि हे दादा संगमेश्वरमधून आलेले आहेत. तर दादा नाव काय बोललं तुमचं? नाव काय आणि तुमचं?
माझं नाव मंगेश जट्यार.
संकेत जठर.
ओके दादा, तुझं
निलेश लाख. सचिन जठर.
कुठचं आहे का? कोकऱ्यातला. तर कोकरे गाव आहे ना, कोकऱ्यामध्ये पण मित्रांनो बोलला संगमेश्वरमधून ना.
संगमेश्वर ओझरखोल.
तर मंडळी पाहू शकता संगमेश्वरवरून ओझरखोरमधून आलेले आहेत आणि त्या साईडला नंदी पाहायला मिळत आहेत. तर नंदी मित्रांनो एकदम भारीच आहेत पाहायला भे म्हणजे पाहायला भेटतात, कारण मैदानामध्ये खूप सारे टॉपचे बैल आलेले आहेत आणि जे मला जेवढे आज दिसणार आहेत त्यांना शूट करणार आहोत. तर खूप खूप धन्यवाद. मंडळी जे आपण हे नंदी पाहताय ना, तर ह्या शा ह्या साईडला मोठा शंकर आणि छोटा शंकर ना, तर मंडळी त्या साईडला आहे तो मोठा शंकर आहे आणि या साईडला आहे तो छोटा शंकर आहे. तर आरवलीमधून आज आपल्या मैदानामध्ये जोडी आलेली आहे, तर त्यांचं पण मित्रांनो खूप खूप धन्यवाद. त्या साईडला छोटे नंदी आपल्याला पाहायला मिळतात गावठी गटातले, तर तिकडे पण दादा आहेत ते पाहू शकता. मंडळी आपण जे पाहतोय ना, तर हे आपल्याच कासेगावातले जे मैदान आहे त्या मैदानामध्ये मित्रांनो ब्रुम ब्रुंबाडातून आलेले आहेत, हे लहान मुलं आहेत. तर पाहू शकता. नाव काय नंदीचं? तिकडे येतो तर मित्रांनो, ह्या साईडला इथं शंभू आहे आणि त्या साईडला इथं सुंदर आहे. तर आपल्या मैदानामध्ये सज्ज झालेले आहेत. तर पाहू शकता. तुमचं नाव काय? तुझं तुझं तर तर मंडळी पाहू शकता, या साईडला अजून खूप सारे नामवंत बैल पाहायला मिळतात गावठी गटामधले. तर या साईडला आहे तो नाव काय आता?
राजा.
आणि तिकडे आहे तो?
अजिगर.
तर मंडळी, त्या साईडला राजा आहे आणि या साईडला जिगर आहे. तर तुमचं नाव काय?
अरविंद जाधव.
ओके, कुठून आलाय?
तुरळ.
तर तुरलमधले. दा, तुझं नाव काय? ओके, तर पाहू शकता, बैल पळवतो ना. तर आपण एक नवीन जाकी पाह खूप सारे टॉपचे बैल आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे दादा पाहायला मिळतात. तर दादा, नाव काय तुझं? तुझं तुझं कुठून आलाय? तर मंडळी पाहू शकता, संगमेश्वर चिखलीमधून हे नंदी आलेले आहेत. आणि तर नंदीचं नाव काय? हा जाता येतो. तर मंडळी पाहू शकता, हा तो राय आहे आणि त्या साईडला आहे तो सरपंच आहे. तर आजचं मैदान बघितलं आहे का? कसं वाटलं? मैदानामध्ये किती सेकंदाचं होऊ शकतं? मंडळी पाहू शकता, पंधरा सोळा सेकंदाचं हे आजचं मैदान होऊ शकतं. आणि हे दादा बोललेत, कारण जाकी कोण आहे? ओके, तर अंकित ओकटे आहे. तर एक सुंदरसा जाकी आहे मित्रांनो. बघायला गेलात ना खूप सारे. तर मंडळी पाहू शकता, आज आपल्या मैदानामध्ये हे नंदी आलेले आहेत. तर या बैलाचं नाव काय बोललं?
राजा.
तर मंडळी पाहू शकता, इकडे आहे तो राजा आहे आणि तिकडे आहे तो तर सर्जा आहे.
सर्जा.
तर कुठून आलाय आज आपण?
आम्ही तुरल हरेकरवाडी.
तर मंडळी पाहू शकता, तुरल हरेकरवाडीतले आहेत. तर कोकणामध्ये गुलालात होती ना जोडी?
एक नंबर.
तर एक नंबरचा गुलाल केलेला ह्या जोडीने. आणि आपण यांची बाईट घेतली होती ना, तेव्हा आपल्याला हे लास्टची जी एकदम एंडची मुलाखत आहे ना, त्याच्यामध्ये हे पाहायला मिळाले होते. तर हे राजा आणि काय बोललं?
सर्जा.
सर्जा आपल्याला पाहायला मिळतोय. तर खूप खूप धन्यवाद.